तर दुसरीकडे सागर बंगल्यावर हालचालींना वेग आलेला आहे. सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी नेते येत असून सकाळपासूनच अनेक नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे. रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण, रवी राणा यांनी देखील फडणवीसांची भेट घेतली आहे. तर आशिष शेलार यांनी सुद्धा फडणवीसांची भेट घेतली आहे. आणि फडणवीसांच्या भेटीनंतर अशोक चव्हाण यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मुख्यमंत्री पदाचा अद्यापही नाव जाहीर झालेलं नाहीये.
येतो येतो.
अनेक विरोधकांकडून संभ्रम निर्माण केले जात आहेत.
हा विषय माझा नाहीये, हा विषय वरिष्ठ पातळीवरचा नेत्यांचा आहे. Thank you, thank you.
मुख्यमंत्री पदाचा अद्यापही नाव जाहीर झालेलं नाहीये.
येतो येतो.
अनेक विरोधकांकडून संभ्रम निर्माण केले जात आहेत.
हा विषय माझा नाहीये, हा विषय वरिष्ठ पातळीवरचा नेत्यांचा आहे. Thank you.
जी आजची भेट जी त्यांच्याशी झाली ती काही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेच्या संदर्भात झाली नाही. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या निवडणूक समितीचा मी प्रमुख असल्या कारणानं आमच्या वेगवेगळ्या कारणानं ज्या काही भेटी होत असतात त्याच्यापैकी आमची एक भेट होती. एक गोष्ट खरी आहे की 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्याचा शपथग्रहण आहे आणि शपथग्रहण करण्या अगोदर आमच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, त्यामध्ये नेता निवडला जाईल आणि नेता निवडीच्या नंतर आमचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर केला जाईल. मला असं वाटतं की आमच्या सगळ्या गोष्टी ठरल्याप्रमाणे चालल्यात. कुठल्या प्रकारची अडचण, वाद विवाद आमच्यात आणि मित्रपक्षात कुठलाही नाही आहे. मुख्यमंत्री कोण असा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडलेला आहे, पण तो मुख्यमंत्री कोण हेही आमचं ठरलेलं आहे.